Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
राज्यात सध्या पावसाची उघडीप दिसतीये. कोल्हापुरात तर आज थंडी पडल्याचं सुद्धा बघायला मिळालं, तर मुंबईमध्ये अक्षरशः ऊन पडल्याचं सुद्धा चित्र आज बघायला मिळालं. अशातच परतीच्या पावसाची नेमकी काय स्थिती आहे, पुढचे काही दिवस हवामान नक्की कसं असणार आहे, कुठे कोणता अलर्ट असणार आहे, पाऊस असणार आहे की पाऊस ओसरलेला असणार आहे, नेमकी काय स्थिती असणार आहे आणि यंदाच्या वर्षी राज्यात सगळ्यात जास्त पाऊस कुठे पडला, सगळ्यात कमी पावसाची नोंद कुठे झाली आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weatherreport. तर सगळ्यात आधी आपण आजची सॅटेलाइट इमेज बघणार आहोत, ज्याच्या माध्यमातून ज्या शक्ती चक्रीवादळाची शक्यता गेल्या काही दिवसांपासून वर्तवली जात होती त्याची आता नेमकी काय स्थिती आहे त्याचा अंदाज आपण घेऊ शकतो. तर ही आजची सॅटेलाइट इमेज आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की महाराष्ट्रापासून खूप मोठ्या अंतरावर हे जे शक्ती चक्रीवादळ आहे ते दिसतंय. खरं तर या शक्ती चक्रीवादळाची आता तीव्रता जी आहे ती कमी झालेली आहे आणि कमी दाबाच्या पट्ट्यामध्ये त्याचं रूपांतरण झालेलं आहे, त्यामुळे आता त्याला चक्रीवादळ म्हणता येणार नाही, त्यामुळे याला कमी दाबाचा पट्टा म्हणूयात. आणि आता आपण बघू शकतो की हे जे कमी दाबाचा पट्टा आहे जो गुजरातला धडकलेला होता आणि महाराष्ट्राच्या दिशेने तो सरकतोय, अशा प्रकारच्या बातम्या गेल्या काही दिवसांपासून येत होत्या. ते कमी दाबाचं क्षेत्र आता महाराष्ट्रापासून मोठ्या अंतरावर लांब गेलेलं आहे, त्यामुळे या कमी दाबाच्या क्षेत्राचा महाराष्ट्राला कुठलाही धोका नसणार आहे. मात्र अजूनही परतीच्या पावसाला सुरुवात झालेली नाहीये महाराष्ट्रातून, त्यामुळे पुढचे काही दिवस नक्की कसे असणार आहे हे सुद्धा समजून घेणं महत्त्वाचं आहे. आता पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की नक्की देशात पावसाची काय स्थिती आहे. तर आपण या मॅपमध्ये बघू शकतो की देशातल्या अनेक राज्यांमध्ये पाऊस बरसतोय. जवळपास 22 राज्यांमध्ये मुसळधार स्वरूपाचा किंवा कमी ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसतोय. महाराष्ट्रावर मात्र पावसाचं तितकंसं सावट नाहीये. विदर्भ असेल किंवा मराठवाडा असेल तिथे तुरळक स्वरूपाचं जे पाऊस आहे ते पडतंय, मात्र ऑरेंज किंवा रेड अलर्ट असण्यासारखं ते पाऊस नाहीये. पावसाची फार तीव्रता नाहीये, अगदी कमी ते हलक्या सरी पावसाच्या बरसतायत. मात्र देशातले जे 22 राज्य आहेत, ज्यामध्ये केरळ असेल, कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल, गुजरात असेल, या राज्यांमध्ये आता तुफान स्वरूपाचा पाऊस बरसतोय. त्यामुळे कुठेतरी महाराष्ट्रावर ह्या वातावरणाचा किंवा ह्या पावसाच्या ढगांचा परिणाम होईल का आणि त्यानुसार महाराष्ट्रातलं वातावरण बदलेल का, परतीचा पाऊस महाराष्ट्राला झोडपून काढणार का, ही सगळी प्रश्न आहेत. आता पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत की हवामान खात्याने या संदर्भात नक्की काय म्हटलेलं आहे. हवामान खात्याचं हे ट्विट आहे ज्यामध्ये सांगण्यात आलंय, thunderstorm accompanied with lightning, light to moderate rain with gusty winds 30 to 40 kilometre per hour very likely to occur at isolated places in the districts of South Konkan, Goa, South Madhya Maharashtra and Marathwada.
याचा अर्थ असा की दक्षिण कोकण, गोवा, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या काही भागांमध्ये 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगाने वादळी वारे जे आहेत ते वाहण्याची शक्यता असणार आहे. त्याचबरोबर विजा सुद्धा असणार आहे. ढगांचा गडगडाट सुद्धा बघायला मिळण्याची शक्यता या पट्ट्यात असल्याचं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. तर हवामान खात्याच्या या ट्विटनुसार कुठे कोणता अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे ते आपण समजून घेणार आहोतच. मात्र यंदाच्या वर्षी पावसाची नेमकी काय स्थिती आहे ते सुद्धा आपण या ग्राफिकच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर 1 जून ते 30 सप्टेंबर हा जो कालावधी असतो 4 महिन्यांचा, या कालावधीत नैऋत्य मान्सून पाऊस बरसत असतो आणि यंदा 1 जून ते 30 सप्टेंबर दरम्यान देशभरात सरासरीच्या 108% तर राज्यात सरासरीच्या 120% पाऊस झालेला आहे. म्हणजे सरासरीपेक्षा मोठ्या प्रमाणात पाऊस यंदाच्या वर्षी देशात आणि राज्यात सुद्धा झालेला आहे. आता पुढच्या आपण स्लाइडच्या माध्यमातून समजून घेणार आहोत की नेमकी महाराष्ट्रात पावसाची काय स्थिती आहे. तर राज्यात जवळपास 994.5 मिलीमीटर इतका पाऊस अपेक्षित असतो, मात्र 1189.4 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झालेली आहे. म्हणजे अपेक्षेपेक्षा फार जास्त पाऊस यंदाच्या वर्षी महाराष्ट्रात नोंदवला गेलेला आहे. तर देशात 937.2 मिलीमीटर इतका पाऊस अपेक्षित असतो, मात्र देशभरात यंदाच्या वर्षी 868.6 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झालेली आहे. अपेक्षित पावसापेक्षा देशात कमी पावसाची नोंद झालेली आहे असं सुद्धा आपण या ग्राफिक्सच्या माध्यमातून स्पष्टपणे बघू शकतो. आता पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून आपण आणखी सविस्तर पद्धतीने समजून घेणार आहोत की सर्वाधिक पावसाची नोंद नक्की राज्यात कुठे झालेली आहे. तर यंदाच्या वर्षी धाराशिव जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त पाऊस कोसळलेला आहे. सर्वाधिक पावसाची नोंद धाराशिवमध्ये झालेली आहे. सरासरीच्या 61% अधिक पाऊस धाराशिवमध्ये झालेला आहे. तर सातारा जिल्ह्यात सरासरीपेक्षा 20% कमी पाऊस नोंदवला गेलेला आहे. कोकण विभागातली काय स्थिती आहे तर कोकण विभागात सरासरी इतक्या पावसाची नोंद झालेली आहे, मात्र याला अपवाद आहे पालघर, कारण पालघरमध्ये सरासरीच्या 40% अधिक पाऊस झालेला आहे. तर अशा पद्धतीने कुठे किती पाऊस नोंदवला गेलेला आहे हे आपण या ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेतलेलं आहे. आता पुढच्या ग्राफिक्सच्या माध्यमातून कुठे कोणता अलर्ट दिलेला आहे हवामान खात्याने ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. तर आजच्या तारखेचा 8 ऑक्टोबरचा हा मॅप आहे ज्यामध्ये आपण बघू शकतो विदर्भात गोंदिया आणि गडचिरोली, याचबरोबर इकडे लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, याचबरोबर कोल्हापूर आणि साताराचा जो घाटाचा परिसर आहे असा हा सगळा पट्टा हा येलो अलर्टवर आहे, येलो झोनमध्ये आहे. या पट्ट्यात पाऊस पडण्याची शक्यता आहे. उर्वरित जे महाराष्ट्रातले जिल्हे आहेत ज्यामध्ये उत्तर महाराष्ट्र असेल, याचबरोबर विदर्भातले काही जिल्हे असतील, कोकणातले काही जिल्हे असतील, मध्य महाराष्ट्रातले काही जिल्हे असतील, या जिल्ह्यांमध्ये मात्र कुठल्याही प्रकारचा अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला नाहीये. अशा पद्धतीची आता तुमच्या भागात स्थिती आहे का, तुमच्या भागात पाऊस पडतोय का किंवा पाऊस ओसरलाय का, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्या आणि परवाची म्हणजे 9 आणि 10 ऑक्टोबरची काय स्थिती असेल तर 9 तारखेला सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सांगली तर 9 तारखेला सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि घाटाचा परिसर कोल्हापुरातला इथे येलो अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. हा पट्टा जर सोडला तर उर्वरित महाराष्ट्रात कुठेही पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली नाहीये. 10 तारखेची काय स्थिती असेल तर 10 तारखेला सुद्धा महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली नाहीये. कोणताही अलर्ट हवामान खात्याकडून 10 तारखेला देण्यात आले नाहीये. आता 11 आणि 12 तारखेची नेमकी काय स्थिती असणार आहे तर 11 आणि 12 तारखेलाही महाराष्ट्रात कोणत्याही जिल्ह्याला हवामान खात्याकडून अलर्ट देण्यात आलेला नाहीये. खरं तर परतीचा पाऊस महाराष्ट्राला आता झोडपणार का असा प्रश्न उपस्थित असताना आणि हवामान खात्याने परतीचा पाऊस कधीपासून असेल तर 5 ऑक्टोबरपासून पश्चिम राजस्थानातून परतीच्या पावसाला सुरुवात होईल आणि 10 ऑक्टोबरपर्यंत परतीचा पाऊस जो आहे तो महाराष्ट्र व्यापेल असं सांगितलेलं होतं. मात्र इथे आपण बघू शकतो की 11 आणि 12 तारखेलाही महाराष्ट्रात कोणत्याही जिल्ह्याला हवामान खात्याकडून कुठलाही अलर्ट देण्यात आलेला नाहीये. त्यामुळे परतीचा पाऊस लांबणीवर जाणार का किंवा पाऊस आणखी काही दिवस थांबणार का किंवा काही दिवस अजून ब्रेक घेऊन पाऊस पुन्हा बरसणार का असा प्रश्न सुद्धा उपस्थित होतोय. तुम्हाला या संदर्भात आणखी काही प्रश्न असतील, तुमच्या जिल्ह्यासंदर्भात तुम्हाला आणखी काही माहिती अपेक्षित असेल, weather report संदर्भात किंवा शेती संदर्भात तुम्हाला आणखी जे काही प्रश्न असतील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.